नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, लाचाराच्या फौजा निर्माण केल्यापेक्षा जीवनात विचाराचे व कार्याचे यशाचे मार्ग शोधा. बांधवांनो, लाचाराच्या फौजा निर्माण केल्यापेक्षा जीवनात विचाराचे व कार्याचे यशाचे मार्ग शोधा आणि जीवनात यशस्वी व्हा. बांधवांनो, उदाहरणार्थ एका कार्यात किंवा एखाद्या कार्यात किंवा शिकून लाचार होण्यापेक्षा स्वतंत्र जीवन जगा. बांधवांनो, उदाहरणार्थ एका दुकानात दोन मुलं हे एका माणसाकडं मेकॅनिकलचं शिक्षण घेऊ लागले. मेकॅनिकलचं, मोटर मेकॅनिकलचं, म्हणजे मेकॅनिकलपणा शिकू लागले, मोटर सुधारण्याचं शिक्षण घेऊ लागले. दोघं एकाच गावचे होते. एकाची परिस्थिती हलाखीची होती तर दुसऱ्याची परिस्थिती जरा ही होती. दोघांनी मस्त मस्त शिक्षण घेतलं, मात्र एकानं काय केलं, एकानं त्याच्या गावामध्ये दुकान टाकलं आणि दुसऱ्यानं मात्र त्या माणसाकडंच तो कामाला जात जाय. म्हणजे महिन्यानं त्या माणसाकडं ज्याच्याकडं तो शिकू लागला त्याच्याकडे महिन्यानंच तो काम करू लागला, त्याच्याकडेच महिन्यानंच तो काम करू लागला. आणि हा मात्र त्याच्या स्वतंत्र याने दुकान टाकलं आणि दुकान टाकून हो त्याच्या जीवनात यशस्वी झाला. आणि हा मात्र त्याची प्रगती ते खुटली नाही, म्हणजे याची प्रगती होत गेली आणि याची मात्र जशा तशीच प्रगती राहिली. ज्याची तो ज्या माणसाच्या त्याच्याकडे शिकला आणि त्याच्याकडे महिन्यानं काम करू लागला त्याची प्रगती जशाला तशीच राहिली आणि दुसरा शिकला आणि त्या दुकान टाकलं त्याची प्रगती झाली. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो एवढंच की दुसऱ्याची गुलाम होऊन जगण्यापेक्षा स्वतंत्र उद्योग व्यवसाय निवडून जीवनात व कार्यात यशस्वी व्हावे बांधवांनो. नसता या कथेतील माणसं या मुलासारखी अवस्था तुमची होऊ शकते बांधवांनो. म्हणून कृपया दुसऱ्याचे गुलाम होऊन जगण्यापेक्षा स्वतंत्र होऊन जगा आणि स्वतःच्या जीवनात यशस्वी व्हा. एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचं तरी काम असेल त्यांना तो शेअर करा, त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा.
म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेव, एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बंधू पुन्हा भेटल्याबद्दल.